अरे नको घमंड करू दादा श्रीमंती पायी, मी दुबळी बहीण काही मागणार नाही. नको घमंड करू दादा श्रीमंती पायी, मी दुबळी बहीण काही मागणार नाही. पाहते मी वाट तुझी पंचमी सणाला, हा न विचारी ते खुशाली येणारा जाणाराला. पाहते मी वाट तुझी लाखीच्या सणाला, हा न विचारी ते खुशाली येणारा जाणाराला. लक्ष माझ सदा तुझ्या वाटाकड जाई, मी दुबळी बहीण काही मागणारी नाही. नको घमंड करू दादा श्रीमंती पायी, मी दुबळी बहीण काही मागणार नाही. असं मला वाटत तू नेहमीच यावं, खाऊन चटणी भाकर भेटून मला जावं. भेटीसाठी जीव माझा होतो लाही लाही, मी दुबळी बहीण काही मागणार नाही. नको घमंड करू दादा श्रीमंती पायी, मी दुबळी बहीण काही मागणार नाही. नको करू दादा सीमा बंधनाची, आतुर आहे माया घे परीक्षा चंदनाची. भेटीसाठी जीव माझा आतुर होई, मी दुबळी बहीण काही मागणार नाही. नको घमंड करू दादा श्रीमंती पायी, मी दुबळी बहीण काही मागणार नाही. संपला जिव्हाळा तू माया मावलीचा, आता लागला उन्हाळा नाही आधार सावलीचा. साडी चोळी घेऊ नको विलासा तू काही, मी दुबळी बहीण काही मागणार नाही. नको घमंड करू दादा श्रीमंती पायी, मी दुबळी बहीण काही मागणार नाही.